आज दोन दिवसापूर्वी एका पक्षाच्या महानुभावी लोकांची पत्रकार परिषद झाली. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आमचे लोकप्रिय आमदार, जतचे विकासपुत्र आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेबांच्या विकास कामांच्या बाबतीत किंवा जत शहराच्या बाबतीत जे कामं चालू आहेत त्याच्या बाबतीत त्यांनी काही टीका केल्या. त्या टीकेला उत्तर देण्यासाठी आज आम्ही इथे सर्वजण आलो आहोत. प्रथमतः त्यांनी एक लक्षात घ्यावं की बाबा काय म्हणलं की त्यांनी बाबा जतमध्ये जी बॅनरबाजी व्हायला लागली ती बोगस बॅनरगिरी. ही जत नगरपालिकेची जी इमारत होणार आहे याला प्रशासनाने मान्यता सुद्धा दिलेली आहे आणि याचं टेंडर सुद्धा लवकरच होणार आहे. आणि त्यांना शासनाचा जी आर कळतो किंवा काय नाही का, किंवा त्यांनी वाचते किंवा नाही वाचत हे काही मला माहीत नाही, पण त्यांना वाचून दाखवावं म्हणलं तर हे सहा पानाचा कागद आहे, तेवढं मी काय त्यांना पूर्ण वाचून दाखवणार नाही. पण त्यांना जर पाहिजे असेल तर माहिती हे कागद त्यांच्याकडे पोच करतो, त्यांनी पूर्ण वाचून बघावं. त्याच्यानंतर पंचायत समितीच्या इमारतीचाही शासन निर्णय झालेला आहे नगरविकास खात्याकडून, ग्राम ग्रामविकास खात्याकडून याचा नगर पंचायत समितीच्या इमारतीचा निर्णय झालेला आहे. हा जी आर सुद्धा इथं आहे, त्यांना वाचू शकत नसतील तर त्यांनी हे देतोच आम्ही त्यांना, त्यांनी वाचून बघावं. आणि त्यानंतर ते काहीतरी एखादा माणूस बरळला त्यातला की बाबा काय म्हणे की बाबा नगरपालिकेच्या किंवा निवडणुकीच्या तोंडावर गाजर दाखवते. गाजर म्हणजे काय हे मी त्यांना सांगणार आहे आता. गाजर म्हणजे काय माहिती आहे का, तीन वर्षात दोन हजार एकोणीसला हे ज्यावेळी विधानसभेला उभारले होते त्यावेळी त्यांनी काय सांगितलं होतं की बाबा तीन वर्षामध्ये जर तुबची बबलेश्वर योजना मार्गी नाही लावलो तर तीन वर्षात मी माझ्या राज आमदारकीचा राजीनामा देईन. हे म्हणजे गाजर दाखवणं आहे, हे बोलणं म्हणजे गाजर दाखवणं आहे. त्याच्यानंतर पंधरा वर्षापूर्वी लवंगा येथे साखर कारखाना स्थापन करतो म्हणून शेतकरी लोकांच्या जमिनी कवडी मोल दराने विकत घेतल्या आणि त्या घशात घालून घेतल्या स्वतःच्या, असं हे बोलणं म्हणजे हे गाजर दाखवणं आहे. आणि त्याच्यानंतर जत शहरामधली आपली एम I D C आहे इकडेच डाव्या बाजूला डाव्या बाजूलाच आहे इथं, त्या डाव्या बाजूला जी एम I D C आहे त्या एम I D सीचं रूपांतर पंचतारांकित एम I D C मध्ये करतो म्हणले होते, या निवडणुकीच्या तोंडावर बोलले होते. असं बोलणं म्हणजे हे गाजर दाखवणं आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी अनेक सांगितले होते जत शहराच्या आणि जत शहरामध्ये जनावरांचं जनावरं भरपूर आहेत, पाळीव पाळीव पशु जास्त आहेत आणि जत शहरामध्ये पशुवैद्यकीय महाविद्यालय जतमध्ये आणणार आहे हेही त्यांनी गाजरच दाखवलं होतं. हे सर्व आश्वासनं तुमच्या ह्या सर्व आश्वासनापैकी तुम्ही एक तरी आश्वासन पूर्ण केलंय का आतापर्यंतच्या इतिहासामध्ये? तुमच्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये तुम्ही दाखवून द्यावं त्या यापैकी एक तरी काम तुम्ही केलंय का? त्यानंतर अनेक जत शहरामध्ये तुम्ही कुठलं असं वैशिष्ट्यपूर्ण एखादं काम केलंय की बाबा तुम्ही दाखवू शकता हे काम मी केलंय, असं एखादं काम तुम्ही सांगू शकत नाही. तुम्ही काय केलंय, फक्त गटारी, रस्ते, नाहीतर कुठल्या तर समाजाला खुश करण्यासाठी एखादं सभा मंडप, नाहीतर एखादं समाज मंदिर, एवढंच तुम्ही केलं. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला मोठे प्रोजेक्ट आणण्याचं तुमच्याकडे व्हिजनच नाही. ज्या माणसाकडे मोठे प्रोजेक्ट आणण्याचं व्हिजन आहे, जत शहर सुधारण्याचं ज्या माणसाच्या डोक्यात व्हिजन आहे, अशा माणसावर तुम्ही टीका करता, तुम्हाला थोडी तरी जनाची नाही मनाची काहीतरी वाटली पाहिजे. पण मला काय सांगायचं आहे, जतचा विकास होतोय तर होतोय. तुम्ही कुठेही जावा, खेडोपाडी जावा, जत शहरामध्ये जावा, लोकांना विचारा तुम्हाला जत शहरामध्ये काय बदल दिसतोय का, तर लोक सरळ सांगतात की होय, आम्हाला या नऊ ते दहा महिन्यामध्ये जत शहरामध्ये बदल होताना दिसतोय, काहीतरी नवीन काम जतला येतंय. दरवेळी बघतोय आम्ही की बाबा महिन्यातून दोन महिन्यातून नवीन नवीन प्रोजेक्ट जतमध्ये येत आहेत आणि ते आपल्या जत तालुक्याचे आमदार वा माजी आपले जत तालुक्याचे आमदार विकासपुत्र आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्या माध्यमातून ते येत आहेत आणि जतमध्ये काहीतरी नवीन बदल होत आहेत. याच्यामुळे आम्ही आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचे आभार तर मानतोच. त्यामुळं जतच्या नगरवासियांनाही माझी एक विनंती आहे, आता नगरपालिकेच्या तोंडावर तुम्हाला हे लोक भूलथापा देणार आहेत, तुम्हाला आमिष देणार आहेत, पण फक्त तुम्ही यांच्या कोणत्याही आमिषाला बळी न पडता जे विकास कामं करणारा माणूस आहे त्या विकास कामं करणाऱ्या माणसाच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं आणि नगरपालिकेची सत्ता असू दे किंवा काही असू दे, एक हाती कोणत्याही पक्षाच्या ताब्यात द्या. तुम्ही कुणालाही देऊ वाटतंय नगरपालिकेची सत्ता, मला मला तर असं म्हणायचं की तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात द्या, कारण राज्यामध्ये सत्ता भाजपची आहे, केंद्रामध्ये सत्ता भाजपची आहे. जर नगरपालिकेमध्ये सत्ता तुम्ही भाजपची निवडून दिली तर विकास कामाला गती मिळेल, जत शहर सुधारेल. आणि मला एवढंच सांगायचं आहे जनतेला की विनंती करायची आहे, मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने विनंती करतो की जत शहराच्या सुजाण नागरिकांनी एका चांगल्या व्यक्तीच्या पाठीशी राहावं, विकास पुरुषाच्या पाठीशी राहावं. पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये ज्यांनी फक्त पावसाच्या पाण्याचं पूजन केलं त्यांनी विकासपुत्र आमदारावर बोलू नये.